स्वतः माऊली ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतायत, प्रभु तुम्ही महेशाचिया मूर्ती. माऊली म्हणतायत माझ्या समोर भगवान शिवाचा अवतार निवृत्तीनाथ, संत निवृत्तीनाथ महाराज बसले. महेशाची या मूर्ती आहे. तुम्ही जे समोर जे बसले जे आहो, आपल्या समोर आपले गुरुदेव आपले जनार्दन स्वामी आहे. आपले गुरुदेव आहे, भगवान शिवाचा अवतार आहे. प्रभु तुम्ही महेशाची या मूर्ती, आणि मी दुबळा चित भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. माऊली म्हणतात मी दुबळा अर्चित अशी भक्ती आहे की मी दुबळा आहे. मी आता यावेळेस माझ्याकडे बेल नाही आहे, <laughs> तो बोल आहे, मी बोलतोय ना, हेच बेल आहे. आणि म्हणून आणि मी दुबळा अशी तशी भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती, गंगावती म्हणजे निरगुडीचा पाला आहे की नाही, मी जरी निरगुडीचा पाला जाऊन आणि बेल म्हणून तुम्हाला वाहिला तरी स्वीकाराल की. तुम्ही भगवान शंकर भोळे आहात आणि म्हणून तुम्हाला निरगुडीचा जरी पाला वाहिला तरी तुम्ही बेल म्हणून स्वीकार कराल, अशी माझी आणि खात्री आहे. आणि म्हणून देवा आपण सर्व भोळे भावी भक्त आहोत, आहे की नाही. भगवंताला दररोज एक एक बेलाचं पान, त्यांच्या श्रावण मास चालू आहे, आहे की नाही, आणि दररोज अभिषेक चालू आहे, दररोज भगवान शंकर ओम भवाय जलमूर्ते नमा, काय मग अभिषेक पाहिजे. <laughs> आणि म्हणून बाबांनी द्या हो, जेव्हापासून हे मंदिर सुरू झालं, कुट्या सुरू झालं, तेव्हापासून बाबाजींनी पिंड दिली आणि तेव्हापासून अभिषेक सुरू झाला. आणि बाबांनी सांगितलं हे पाणी प्रत्येक मंदिराच्या कार्याला सिपाही येते. द्या हो, सोपं आहे का मंदिर तयार होणं? हां, बाबांना विचारा, <laughs> सोपं नाही आहे. पहा तुम्ही, लोक आश्चर्य करू राहिले की एवढ्या जंगलामध्ये, एवढ्या दुर्गम भागामध्ये एवढं मोठं आंतरराष्ट्रीय मंदिर साकार होतंय, सोपी गोष्ट नाही द्यावं. हे केवळ भगवान शंकराची, भावेश्वराची कृपा आहे द्यावं, जनार्दन स्वामीची कृपा आहे.
आणि म्हणून दररोज अभिषेक चालू आहे. ओम भवाय जलमूर्ते नमा. आता या ठिकाणी भावगंगा आणि तयार झाली आहे सुंदरपैकी. अजून केलं मस्त पाणी पडते, अजून जर केलं तर भारी होऊन जाईल ते. आता रस्ता केला द्यावा, किती भाविकांनी किती किती आनंद आपल्या सर्वांना, किती आनंद आहे. हां, मस्त रस्ता केला, पायऱ्या केल्या, हे केलं ते केलं, किती आनंद, किती सुंदर स्वच्छ निर्मळ पाणी. संत वाती कृष्णामाई, फार सुंदर गंगा वाहते. नुसतं वाचन गंगा वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जातील भंगा. भगवान शंकराच्या आणि डोक्यावर गंगा आहे देवा. शंकर तेरी जटा में बहते है गंगधारा, शंकर तेरी जटा में. श्रावण मास आहे म्हणून भगवान शंकराचं थोडं वर्णन सांगायचं तात्पर्य आपण सर्व महेशाची या मूर्ती आहे म्हणून श्री संतांची या माथाचरणावरी साष्टांग हे करी दंडवत, तुका करी प्रणिपात दंडवत आचार्य. जे आचार्य आहे त्यांच्या सर्वांच्या चरणी, आपल्या सर्वांच्या चरणी मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव, राष्ट्रदेव भव, प्रेमदेव भव, अजून काय सांगायला पाहिजे. या सर्व देवांना, माता पिता सर्वांना, इष्टदेवता, स्थानदेवता, ग्रामदेवता, इष्टदेवता, कुलदेवता, आपल्या सर्व देवतांना देव सकाळी सकाळी नमस्कार करायला पाहिजे. आणि म्हणून या व्यासपीठावरून माता पितापासून तर पार गुरुपासून आचारपासून सगळ्यांना, सर्व गुरुबंधूंना, सर्वांना व्यासपीठावरून दंडवत आहे, प्रणाम आहे, जय जनार्दन आहे. भगवान अर्जुनाला सांगतायत, बहुनाम जन्म नामांते ज्ञान प्रबद्धते. भगवंतालाच ज्ञान होणं आणि सर्वांमध्ये परमात्मा स महात्मा सुदुर्लभ. बहुनाम जन्म ज्ञान प्रबद्धते वासुदेव सर्वमिती स महात्मा. सगळ्यामध्ये वासुदेव पाहणं असे महात्मा फार दुर्लभ असतात. आणि कर्मधर्म संयोगाने आपल्याला असे महात्मा म्हणजे असे संत, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मिळाले द्या हो, की जे सगळ्यामध्ये शिव पाहतात. खूप मोठी टोळी म्हणजे खूप मोठे संत मंडळी आली डोंगरावर. बाबाजी आप मराठवाड़े में, ये महाराष्ट्र में कैसे रहते? <laughs> बोले सब में मैं शिव देखता हूँ, आपने तो जड पकड लिया. बोले म्हणजे जे मूळ आहे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, भगवान शंकराला पकडलंय तुम्ही. आणि म्हणून भगवान शंकर सगळ्यामध्ये मी पाहतो. बाबाजी म्हणाले सगळ्यामध्ये यत्र यत्र स्थितो देवा सर्वव्यापी महेश्वर, सर्व ठिकाणी तो परमेश्वर आहे. यत्र यत्र स्थितो देवा जळी स्थळी काष्टी पाषाणी अवघा झाला भरला माझा चक्रपाणी. जसं कांदा मुळा भाजी अवघी विठावी माझी, हे जे संतांचे लक्षण आहे देव. हां, सगळ्या ठिकाणी देव दिसणं म्हणजे कसं कसं तुम्हाला सांगितलं ना, पहिलं प्रीती आहे, पहिलं प्रेम आहे. आपल्याला या सत्संगामध्ये 8 दिवसामध्ये 7 दिवसामध्ये 7 तत्व बघायचं आहे देव. पहिलं प्रेम, दुसरं आहे त्याग. परमार्थासाठी प्रेम पाहिजे, प्रेमाशिवाय परमार्थ करू शकत नाही, त्यागाशिवाय परमार्थ करू शकत नाही. आज असे दुर्मिळ संत आपल्याला मिळालेले. स महात्मा सुदुर्लभ. भगवान अर्जुनाला सांगतात, अर्जुना असे महात्मा असे संत फार दुर्लभ असतात, फार दुर्लभ. आणि म्हणून अशा संतांचं दर्शन होणं, अशा संतांचे करता दर्शन जन तरतील नवल कोण. नाथ महाराज हरिपाठामध्ये आपल्या भागवतामध्ये म्हणतात, अशा संतांचे करता दर्शन जन तरतील नवल कोण. हे जन लोक तरतील यात काय नवल, त्यांचे करता नामस्मरण जडजीवाचा उद्धार. जर नामस्मरण केलं त्यांचं तर जडजीवाचा सुद्धा उद्धार होतो देव. म्हणून असे दुर्लभ संत आहे. संत सर्व श्रेष्ठ सर्व ठाई अशी वेद देती ग्वाही. संत फार दुर्लभ आणि फार श्रेष्ठ असतात देव. म्हणून साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना, साधू थोर जाना. या कलियुगामध्ये कोणाला थोर मानायला सांगितलं, मोठं मानायला सांगितलं? संतांना, साधूंना मानायला सांगितलं देवा, महात्मांना मानायला सांगितलं. त्या लक्षणाचे पाहिजे, त्यांचं लक्षण दिलंय भगवंतांनी. अर्जुना असे संत तुला जर मिळाले, स महात्मा सुदुर्लभा वासुदेव सर्वमिती. खूप जन्मानंतर त्यांना असं ज्ञान होतं की सर्व ठिकाणी ते परमेश्वर असतं देव. एका जन्मात नाही ते, आपण सुद्धा एका जन्मात नाही आहे. खूप जन्म झाले आपले, आपल्याला माहीत नाही, पण बाबाजीला माहिती आहे किंवा जनार्दन स्वामीला माहिती आहे किंवा भगवंताला माहिती आहे. अर्जुना अरे तुझे अनेक जन्म झाले, भक्त उशी मी सखा चेती. तू माझा भक्त आहेस, तू माझा सखा आहेस, तू माझा प्रेमी आहेस. तुला माहीत नाही तुझे किती जन्म झाले, मला माहिती आहे. आणि म्हणून बहुनाम जन्म नाम खूप असे जन्म घ्यावा लागतात तेव्हा अशी अवस्था प्राप्त होती देवा. तुम्हाला काल सांगितलं ना बाबांनो, ते काल संसारात व्यवस्था करावं लागते, पण परमार्थमध्ये अवस्था यावा लागते देवा. परमार्थामध्ये अवस्था आली की झालं का? कितीतरी मंडळी पहा तुम्ही परमार्थ करताना दिसतात, हां, <laughs> पण त्यांची अवस्था ही संसाराची असते, परमार्थाची नसते. मी तुम्हाला उदाहरण सांगतो. हे अनेक जन्म, बहुनाम जन्म नामांते भगवान सांगतायत, खूप जन्म घ्यावा लागतात हे, एका जन्मात नाही, आहे की नाही? जर कोणी आलं, बाबा माझं पोरगं रडतं, बाबा मला विभूती द्या, बाबा मला हे द्या, बाबा मला हे ते अमुक द्या तमुक द्या, ही अवस्था परमार्थाची नाही आहे, <laughs> संसाराची आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला काल सांगितलं ना, गाडीत बसल्यानंतर गाडीच्या गाडीत पळायचं नाही आहे. तिथं एकदा बसल्यानंतर गुरु नाम गाथा गाथा गाठूया किनारा. आता गाडीपर्यंत येणं ठीक आहे, पळणं ठीक आहे, पण गाडीत बसलं ना, त्यांच्या एकदा घोडीत बसलं, त्यांच्या एकदा गाडीत बसलं ना, आता कुठं जायची गरज नाही देव. आपलं आता संसाराचं काम करायचं आहे आणि त्यांचं नाम घ्यायचं आहे देव. काही चिंता आहे का? आता माझी चिंता तुझं नारायण. अवघी चिंता वारली, संत दर्श निहालाभ. उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, संत दर्श निहालाभ. आपल्याला जो लाभ झालाय तो देव संत मिळाले ना, आपल्या जीवनाचं अर्ध काम झालं, आणि त्यांच्या संग राहिलं मग सगळं काम झालं. आणि म्हणून देव आपण फार भाग्यवान मंडळी, एक असे दिव्य संत, स महात्मा सुदुर्लभ, असे दुर्लभ संत अर्जुना तुला मिळाले, हं, त्यांचं दर्शन घे. फार दुर्लभ असतात असे संत देव. आणि म्हणून आपण भाग्यवान मंडळी का असे संत मिळाले आपल्याला देव, हं. आणि म्हणून संतांच्या गावी संतांची गावी प्रेमाचा सुकाळ, संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ. संतांच्या गावाला आलो का आपण, तिकडे आश्रमात आलो का, तिथं प्रेमाचा सुकाळ असतो. संत म्हणलं का प्रेम, संत म्हणलं का त्याग. तुम्हाला समजून सांगण्यासाठी संत म्हणलं का प्रेम, संत म्हणलं का त्याग. हां, त्याग असतो, प्रेम असतं तिथं. जेवढं प्रेम लागतं तुम्हाला तेवढं घेऊन जा. प्रेम सुख देई. लागतं काय आपल्याला? नाथ महाराज म्हणतात देवाकडं साधू संताकडे गेलं का काय मागायचं? प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमाविन नाही समाधान. प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.